नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात एक नवी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. नागपूर महानगरपालिकेअंतर्गत पाहू शकता की क्रीडा व शारीरिक शिक्षण विभागामध्ये एकूण 13 पदे आहेत. तर यामध्ये शैक्षणिक पात्रता आपण पाहूया की BPEd किंवा MPEd यापैकी एक उत्तीर्ण असला पाहिजे. तसेच राष्ट्रीय स्तरावरील भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन यांनी मान्यता दिलेले जे खेळ प्रकार आहेत तर यामध्ये सहभागी झाले जर उमेदवार असतील तर यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. ओपन कॅटेगरीसाठी 4, SC 2, ST 1, VJA 1 जागा, NTB 1 जागा, OBC 2 जागा, त्यानंतर SCBC 1 जागा आणि EWS अंतर्गत 1 जागा, अशा 13 जागा इथे आहेत. तर अशा प्रकारे येथे जागांचा तपशील देण्यात आला आहे. याचबरोबर खाली पाहू शकता की अर्ज जे आहेत लक्षात घ्या, मुलाखतीसाठी 30 तारखेला मुलाखत होणार आहे. सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारणे आणि त्यानंतर प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येणार आहे. वयोमर्यादा येथे 40 वर्षापर्यंत देण्यात आली आहे आणि येथे मासिक जे मानधन आहे ते 25,000 रुपयापर्यंत देण्यात येणार आहे. तर क्रीडा शिक्षकाबरोबरच पाहू शकता की 13 जागा ज्या आहेत ते संगीत व गायन या पदासाठी आहेत. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगीत BA, MA अथवा कोणत्याही शाखेची पदवीधर विषय व संगीत विशारद अर्ज करू शकतात. ओपनसाठी 2 जागा, ST SCसाठी 1 जागा, ST 1 जागा, VJA 1 जागा, OBC 1 जागा आणि SCBC 1 जागा, अशा 7 जागा येथे भरल्या जाणार आहेत. त्याचबरोबर याच्यासाठी मुलाखत 1 तारखेला 1 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 ते 11 या वेळेत घेण्यात येणार आहे. तर येथे देखील वयोमर्यादा 45 वर्षापर्यंत देण्यात आलेली आहे. वेतन असणार आहे 25,000 रुपये. तर अशा प्रकारे पात्र उमेदवारांनी अर्ज करायचा. अर्ज हा अशा प्रकारे करायचा, अर्जाचे प्रिंट काढायचे आहे आणि संपूर्ण अर्ज भरून तुम्हाला नियोजित वेळेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. कंत्राटी भरती प्रक्रियेसंदर्भात सर्व जाहिराती मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.